विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज गुणा समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज गुणा समर्थ गुरुदाजी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. मणिकर्णिका दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. आज परमपावन आणि पवित्र श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार. श्रावण महिना सुरू झाला आणि भक्तांना सेवेची आणि भक्ती करण्याची एक मोठी पर्वणी या महिन्यामध्ये असते. खूप मोठा लाभ या महिन्यामध्ये आपणास मिळू शकतो. म्हणून अत्यंत पवित्र आणि आपणास पावन करणारा असा हा महिना आहे. म्हणून ह्या महिन्यामध्ये आपल्याला जेवढी काही भक्ती सेवा करता येईल ते करण्याचा आटोकाट प्रयत्न करायचा. प्रपंच अखंड चालणार आहे, तो चालत आलेलाही आहे आणि पुढेही चालणार आहे. परंतु या महिन्यातील फलप्राप्ती खूप मोठी आहे, म्हणून हा लाभ आपण चुकवायचा नाही. आता आपल्या उत्सवाला सुरुवात होत आहे. समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं उत्सवाला सुरुवात होत आहे. 14 तारखेपासून 18 तारखेपर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आणि संध्याकाळी शिवपुराण कथा श्रोत्यांना ऐकावयास मिळणार आहे. आणि नंतर 19 तारखेला जागर संपन्न होईल, कीर्तन होईल, भारुडे होतील आणि 20 तारखेला मंगळवारी पुष्पवृष्टी दुपारी 12 वाजता होईल, महाप्रसाद होईल. असा 7 दिवसाचा हा महोत्सव आहे. त्यातील पहिले 5 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि दुसरे 2 दिवसही अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे 2 टप्पे आहेत. पहिल्या 5 दिवसात पारायण आहे आणि शिवकथा संध्याकाळी श्रवण करण्यासही मिळणार आहे.
म्हणून हा लाभ <clears throat> शिष्यगणांनी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य आहे मग ते एकटा असो, दोघे असो किंवा म्हणजे दाम्पत्य असो, पती पत्नीचं, की जे सेवाभाव ठेवून चांगली सेवा करणारे आहेत, त्यांनी आमच्या परवानगीनं या उत्सवात सहभागी होता येईल. जे पारायण करणारे आहेत, वाचक आहेत, त्यांनाही सहभागी होता येईल. सेवा करणाऱ्या आपल्या शिष्यगणांना यामध्ये निश्चितपणानं हा लाभ घेता येईल. हे पहिले 5 दिवस 14 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत हे अत्यंत महत्त्वाचे. कशासाठी? या 5 दिवसामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तर सकाळी होणारच आहे, तो लाभ आहे. याशिवाय संध्याकाळी शिवपुराण कथा संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत आम्ही सर्व भक्तगणांसाठी ती सेवा करणार आहोत. इथं असणाऱ्यालाही तो लाभ मिळेल आणि जे इथं उपस्थित नाही त्यांना सुद्धा तो लाभ पोचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यावेळी सर्व कथा घरी सुद्धा ऐकवण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. एकंदरीत शिष्यगणांनी ह्या अत्यंत पावन असलेल्या महिन्यामध्ये आणि आता आपल्या उत्सवाला सुरुवात होणार आहे, ह्याच्यामध्ये महत्त्व काय आहे? पारायणाला महत्त्व आहे, मौनला महत्त्व आहे, ध्यानधारणेला महत्त्व आहे, उपवासाला महत्त्व आहे आणि जो गुरूंच्या समवेत जो सत्संग होतो, जो सत्संग मिळतो, गुरूंच्या मुखातून जे ज्ञान ग्रहण करण्यास मिळते, तो एक अलौकिक आनंद, एक मोठी सेवा या निमित्तानं ती घडत असते. या उत्सवात सहभागी होण्याचा किंवा गुरूंच्या समवेत सेवा करण्याचा किती लाभ आहे त्याचं वर्णन करता येत नाही. कारण जीवनाचा उद्धार होण्याची ही वेळ असते. कथा श्रवणाने जीवनाचा उद्धार होतो आणि म्हणून हा लाभ मोठा आहे. समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांची पुण्यतिथी, 21व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा उत्सव आहे आणि हा सगळा कार्यक्रम आहे.
ज्यांना जे शक्य आहे त्या पद्धतीनं त्यांनी आपली सेवा करण्याचा प्रयत्न करावा. या काळामध्ये ज्यांना पारायण करायचे असतील त्यांनी पारायण घरीसुद्धा करावीत. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करावीत, नवनाथ ग्रंथाचे पारायण करावीत, उपवास करावा. उपवास कसा करता येईल तर ज्यांना जे शक्य आहे त्यानुसार त्यांनी उपवास करावा. फलाहार घेऊन उपवास करा किंवा एक वेळचं भोजन घेऊन उपवास करा, किंवा जे वयस्कर असतील त्यांनी दुपारी 12 वाजेपर्यंत जरी उपवास केला तरी सुद्धा त्यांचा उपवास हा मान्य केला जाईल. अशा पद्धतीनं जसं जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हा श्रवणाचा लाभ कसा घेता येईल तो घेण्याचा प्रयत्न करा. म्हणून 5 दिवस शिवकथा शिवपुराण ऐकण्याची जर संधी तुम्हाला मिळाली आणि प्रत्यक्ष त्या कथेमध्ये श्रवण करण्यासाठी जर तुम्ही आला, तेवढ्या वेळेपुरतं संध्याकाळी 8 ते 10 या वेळेपुरतं जरी तुम्ही आला तरी सुद्धा अत्यंत मोठा लाभ त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून भगवान शिवशंकराची सेवा करण्याची संधी आणि एक चांगल्या प्रकारची सेवेची संधी आपणास मिळते, हा लाभ आपण चुकवायचा नाही. कारण भगवान शिवशंकर हे भक्तांना फलप्राप्ती देणारे आहेत आणि म्हणून आपला उद्धार करून घेण्यासाठी आपण या सेवेचा लाभ घ्यायचा. शिवपुराण कथा 5 दिवस ऐकायची, यातूनही लाभ मिळणार आहे. हा 5 दिवसाचा टप्पा संपल्यानंतर जागर दिवशी म्हणजे 19 तारखेला संध्याकाळी आमचं कीर्तन होणार आहे, कीर्तनाची सेवा होणार आहे. तोही लाभ मोठा आहे. ज्यांना 5 दिवसात जमलं नाही त्यांनी 19 तारखेला संध्याकाळी कीर्तन सेवेचा लाभ घेतला तरीसुद्धा त्यांना एक मोठं भाग्य, एक मोठी सेवा त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकेल. श्रवणाचा तोही आनंद त्यांना घेता येईल. आणि यातील पहिल्या 5-6 दिवसात ज्यांना अडचणी आहेत, काही केलं तरी येता येत नाही, त्यांनी समाप्ती दिवशी म्हणजे पुष्पवृष्टी दिवशी 20 ऑगस्टला मंगळवारी दुपारी 12 वाजता पुष्पवृष्टीच्या दिवशी मात्र काही करून त्या ठिकाणी आपण आपल्या सेवेसाठी हजर राहिलं पाहिजे, कारण सद्गुरूंची कृपा आपल्या पाठीशी असणं गरजेचं आहे. आपण कितीही बाहेर इतर ठिकाणी सेवा केली, अन्य दैवतांना त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कितीही खेटे घातले, कितीही सेवा केली तर त्या सेवेचा उपयोग नाही. सद्गुरूंच्या समवेत जी सेवा घडते त्याचा लाभ मोठा आहे. म्हणून सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरूंची सेवा कधी मिळते ह्याची वाट बघायची असते आणि मिळता क्षणी, प्राप्त होता क्षणी ती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, ती डावलायची नाही किंवा त्याच्यापासून विमुख व्हायचं नाही. म्हणून माझाही प्रयत्न असाच असतो की गेली 21 वर्षाचा काळ ही समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांची गादी सांभाळत असताना जे काय अल्प अशी छोटीशी सेवा त्यांच्या चरणावर आम्ही समर्पित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता ह्या उत्सवाच्या निमित्तानं जेवढं जास्तीत जास्त शिष्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करत असतो, कारण आमच्या गुरूंच्या प्रती आम्ही आमचं सेवा समर्पित करण्यासाठी, त्यांचं ऋण फेडण्यासाठी, गुरूंचं ऋण फेडण्यासाठी ही सेवा आम्ही समर्पित करत असतो. म्हणून आम्हाला एक उत्साह, एक आनंद वाटत असतो की आम्ही किती शिष्यांना ज्ञान द्यावं, किती भरभरून द्यावं, किती आशीर्वाद भरभरून द्यावेत, त्यांच्या पदरात किती मोठं पुण्याचं दान टाकावं हे आम्हाला कळत नाही. इतकं द्यायला आम्ही तयार आहोत. आता तो लाभ तुम्ही कसा घ्यायचा ते तुमच्या मनाला तुम्ही ठरवा, पण निश्चितपणानं हा उत्सवही चांगला होणार आहे. शिवकथा, शिवपुराण ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची ही शिवकथा होणार आहे. ह्या सगळ्या लाभाला आपण साक्षी झालं पाहिजे, त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. आणि म्हणून सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. बाकीचं करून काय उपयोग नाही. नाना तीर्थे भ्रमे परिचित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. कुठे गेला? 15 दिवस वारीला गेला, एक दिवस गुरूंच्या सान्निध्यात यायला वेळ नाही.
एक आठवडा गुरूंच्या सहवासात यायला वेळ नाही आणि 15 दिवस कुठे गेला, इतर सोहळा साजरा करण्यासाठी गेला, वारीला गेला, इतर ठिकाणी कुठे गेला. सगळं करा, काही अडचण नाही, पण गुरूंची सेवा सोडून करू नका. गुरूंची सेवा धरून कितीही सेवा करा तुम्ही, पण गुरूच्या सेवेला सादर असला पाहिजे. ही वेळ कळली पाहिजे. ज्यांना ही वेळ कळली ते धन्य झाले. समयाशी सादर व्हावे, ती वेळ गाठली पाहिजे. आम्ही महाराजांच्या काळात जे ज्ञान घ्यायचं ते आम्ही घेतलं, ती वेळ दवडली नाही. आणि म्हणून ती छोटीशी पुंजी जी काही शिदोरी आम्हाला प्राप्त झाली ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून एवढं काकुलतीला येऊन तुम्हाला सांगण्याचं कारण काय, तर सद्गुरूंच्या सानिध्यातली सेवा ही वेगळी असते, त्याचं महत्त्व वेगळं असतं, त्याची फलप्राप्ती खूप मोठी असते. आणि म्हणून ही फलप्राप्ती घेण्याचा प्रयत्न करायचा. सद्गुरूंचं कार्य वाढवण्यासाठी मनाला एवढा उत्साह पाहिजे की मी काय करू, सद्गुरूंसाठी मी काय करू. इतका पूर्णत्वानं सेवा करण्याची, समर्पित सेवा करण्याची भावना शिष्यांच्या ठिकाणी पाहिजे. नाहीतर 7 दिवसाचा उत्सव, पहिल्या 5 दिवसात शिवकथा ऐकायला वेळ नाही, पारायणाला यायला वेळ नाही, रजा मिळत नाही, घरची कामं खूप आहेत. पहिले 5 दिवस गेले, नंतर 6व्या दिवशी जागर आहे संध्याकाळी सोमवारी, त्याही दिवशी कसं जायचं, पाऊस आहे, पाणी आहे, अडचणी आहेत, आता कसं संध्याकाळी जागरला जायचं, मग सकाळी पुष्पवृष्टीला जाऊ, पुष्पवृष्टी दिवशी पुन्हा सकाळी लवकर उठण्याची सवय नसते, हा आला नाही तो आला नाही, वाहन केले म्हणण्यात 9-10 वाजतात आणि मठावर पोचायला त्याला 12 वाजतात. म्हणजे कसा तरी तो पुष्पवृष्टीच्या कार्यक्रमाला गाठ घालतो. असं गाठ घालून त्या कार्यक्रमाला फलप्राप्ती मिळणार नाही. जागर दिवशी संध्याकाळी आला आनंदच आहे, दुसऱ्या दिवशी पुष्पवृष्टी दिवशी आला तर लवकर आला तर लवकर येण्याचा लाभ मिळेल. जेवढं उशीर कराल आपण, 7च्या 7 दिवस सेवा ज्यांना घडेल तो भाग्यवान आहे. आणि म्हणून जेवढी सेवा घडेल, 7 दिवसाची घडली आनंद आहे, शेवटच्या 2 दिवसाची घडली तरी आनंद आहे, 2 दिवसाची नाही घडली, 1 दिवसाची घडली तरी आनंद आहे. कारण ते प्रत्येकावर ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून हा सोहळा खूप मोठा सोहळा होणार आहे, अलौकिक सोहळा होणार आहे. कारण गुरुपौर्णिमाच तो जर कार्यक्रम पाहिला असेल तुम्ही, तो गुरुपौर्णिमेचाच कार्यक्रम आपला महाराजांच्या पुण्यतिथीसारखा उत्सव झाला मागील महिन्यात. आणि मग आता येणारा तर उत्सव महाराजांच्या पुण्यतिथीचा आहे, हा किती मोठा होईल याची तुम्ही कल्पना करू शकणार नाही. म्हणून सगळ्या प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अन्नदान करणारी मंडळी खूप आहे, भजन म्हणणारे सगळे भजनिक सेवा करण्यासाठी तयार आहेत, स्वयंपाक करण्यासाठी सगळे त्या ठिकाणी सगळी व्यवस्था तयार आहे. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, आज कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. फक्त आपल्या उपस्थितीची गरज आहे. आणि आपली उपस्थितीच नसेल तर मग हा अट्टहास कशासाठी? याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आम्ही हा अट्टहास कशासाठी करतोय? आमच्या कल्याणासाठी करणार नाही. आमचं कल्याण त्यांनी कसं करायचं तसं करू दे, नाही तर नाही करू दे. त्यांना माहीत आहे, जैसे कर्म तैसे फळ. त्यांनी आम्हाला काय आशीर्वाद द्यायचे त्यांनी ठरवायचं आहे, त्यांनी आमचं कल्याण काय करायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आम्ही त्याचा विचार करणार नाही. आम्ही हा हट्ट किंवा हा जो अट्टहास आहे, हा अट्टहास सर्व शिष्यगणांसाठी आमचा आहे. तुम्हाला सेवेचं वळण लागावं, तुम्हाला ज्ञान मिळावं, तुमचा प्रपंच चांगला व्हावा, तुमचा परमार्थ चांगला व्हावा, कोणत्याही प्रकारचे अडचण राहू नये, कोणत्याही प्रकारचं दुःख राहू नये, याच्यासाठी हा आमचा अट्टहास असतो. आणि म्हणून हा अट्टहास कशासाठी? तर भगवंताच्या सेवेसाठी, सद्गुरूंच्या सेवेसाठी. आणि ही जर सेवा आपण एकनिष्ठपणानं केली, मनोभावे ही जर सेवा केली आणि गुरूंच्या समवेत सानिध्यात जर सेवा घडली तर त्याचे पुण्य अलोट आहे. अपार पडल्या पुण्याच्या राशी, सगळी तीर्थे घडले आम्हा आधी करून काशी. तुम्हाला तीर्थाला जाण्याची गरज नाही, तीर्थ सगळे तुमच्याकडे येतील, भगवंत तुमच्या भेटीला येईल. आणि म्हणून आनंदो रे आनंदो अवघा परमानंदो रे परमानंदो, हा अलौकिक आनंद घेण्यासाठी ह्या उत्सवामध्ये तुम्ही पूर्णत्वानं सामील व्हा. अगोदरच रजा काढून ठेवा. कोणाला 7 दिवसाची रजा मिळत असेल 7 दिवसाची काढा, 7 दिवसाची मिळत नसेल 2 दिवसाची काढा, 2 दिवसाची मिळत नसेल तर शेवटच्या दिवसाची तरी काढा.
म्हणजे तुम्ही मनापासून त्या तयारीला लागा. वाहनं करून आपले भाविक भक्त त्या त्या परिसरातील वाहनं करून नारळाचे फड लावून आनंदात वाजत गाजत दत्तनगरीला आले पाहिजेत. का होऊ नये? राजकीय पुढाऱ्यांच्या सभेसाठी कितीतरी ठिकाणी वाहनं तुम्ही घेऊन जाता आणि मग गुरूंच्या उत्सवासाठी स्पीकर लावून, नारळाचे फड लावून मोठ्या आनंदानं जयघोष करत तुम्ही काय येत नाही. आणि म्हणून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करायचा आहे, अत्यंत आनंदानं हा उत्सव साजरा करायचा आहे. त्याच्यासाठी कोणतीही उणीव कसर मी राहू देणार नाही. आणि म्हणून आमच्या आज्ञेप्रमाणे सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून सर्वांच्या पदरात तो लाभ मिळावा, सर्वांना तो लाभ प्राप्त व्हावा, याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा, आपली सेवा बजावायची. आणि म्हणून सेवक वृंदाने सुद्धा आळस न करता कामाला लागलं पाहिजे आणि वेळ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वेळच द्यायला नाही तर मग काय करणार आहे? आणि तू कधी देणार आहेस वेळ? गुरु आहे तोपर्यंत वेळ नाही, मग कधी गुरूंच्या माघारी देणार आहे का वेळ? म्हणून असं चालणार नाही. तर जास्तीत जास्त वेळ तुम्हाला किती देता येतोय तेवढा देण्याचा प्रयत्न करा. 2 तर उत्सव आहेत वर्षाकाठी, त्या 2 उत्सवाला जर तुम्हाला वेळ देता येत नसेल तर तुम्ही कधी वेळ देणार आहे? आणि म्हणून आयुष्य संपणार आहे, वेळ संपणार आहे, दिवस संपणार आहेत, वर्ष संपणार आहेत, तास संपणार आहेत, मिनिट संपणार आहेत, घटिका पळी सगळं संपणार आहे. मग करणार आहे कधी? हे आयुष्य निघून गेलं असंच जाणार आहे. आपल्या पदरात काय पडणार आहे? जो अशा आपल्या हिता जागत आहे. आपण आपलं हित करून घ्यायला आलेलो आहे, ते आपलं हित बाजूलाच राहिलं. आपण काय नाना उद्योग, आपण इतरच उद्योग करत बसलो, प्रपंचाचाच उद्योग मोठा झाला, परमार्थ तिथं कुठं राहिलाच नाही. नाम मात्र परमार्थ त्या प्रपंच करत असताना असं नाही झालं पाहिजे. तुम्ही प्रपंच ध्यान करा, पण परमार्थ मनानं करा. मनामध्ये भगवंताविषयी प्रेम, सद्गुरूविषयी प्रेम असल्यानंतर तुम्हाला कळेकाळाची चिंता करण्याची, कळेकाळाला भिण्याची गरज नाही. आणि काय अडचण येते, काय कमी पडणार आहे तुमच्या प्रपंचात ते बघू आम्ही. कोणतं संकट येणार आहे ते सुद्धा बघू, ते कसं परतवायचं तेही बघू.
तुमचं दारिद्र्य राहणार नाही, कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही, सर्व प्रकारचे सुख प्राप्ती तुम्हाला घडेल, पण ती सेवेमुळं घडेल. जो सेवेला हजर नाही त्याला ती प्राप्ती नाही. म्हणून आपली सेवा चांगली बजावण्याचा प्रयत्न करा, मनोभावी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि अत्यंत उत्साहानं आनंदानं ह्या उत्सवामध्ये सामील व्हा आणि जास्तीत जास्त वेळ देऊन आपल्याला जे जमतंय ती सेवा, ते काम करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसातून आजचा हा गुरुवारचा संदेश आपण देतोय. काही तब्येतीच्या कारणास्तव किंवा वेळ कमी असल्यामुळं, इतर कामामुळं हा गुरुवारचा संदेश देता आलेला नाही. म्हणून आजचा हा अत्यंत महत्त्वाचा असा संदेश असल्यामुळं आज तुम्हाला सगळ्यांना हा गुरुवारचा संदेश देत आहे. तर हा श्रावण महिना अत्यंत लाभदायी आहे, याचा लाभ घेण्याचा आणि महाराजांच्या समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं जो लाभ घडणार आहे सप्ताहामध्ये तो घेण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करा. सर्वांच्या पाठीशी आशीर्वाद आहे, सर्वांना सुखप्राप्ती होणार आहे. आणि म्हणून आजच्या ह्या पहिलाच गुरुवार श्रावण महिन्यातील आजच्या ह्या पहिल्याच गुरुवारच्या दिवशी सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद देऊन या ठिकाणी आपण हा गुरुवारचा संदेश या ठिकाणी थांबवतो आहे.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज गुणा समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज गुणा समर्थ दाजी महाराज श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.